असणारी ऐतिहासिक वास्तू. खरं तर तुम्ही बारा मोठीची विहीर असं ऐकून आला, राईट? पण ऍक्च्युली ही बारा मोठीची विहीर नाही, ही पंधरा मोठीची विहीर आहे. पण मोठेपैकी पंधरा पैकी बाराच चालायचा, त्यामुळे तिला बारा मोठेची विहीर असं परंपरेनुसार नाव पडत गेलं. स्ट्रक्चर आहे ते पंधरा मोठेचं. मोठ कशी असते, कशी चालली जाते, तिचं स्ट्रक्चर, ऍक्टिव्हिटीज कशा असतात, ऑन the spot मी चौथ्या पॉईंटला गेल्यानंतर मी सांगणार. विहिरीचे एकंदरीत पाच टप्पे आहेत. पहिल्या दोन पॉईंटला विहिरीची माहिती, तिसऱ्या पॉईंटला नक्की खलबतखाना कुणाचा आहे आणि बैठक व्यवस्था कुणाची आहे आणि या ठिकाणी काय केलं जात होतं आणि कुठल्या सालामध्ये विहीर बांधण्यात आली ते तिथं सांगणार आहे. चौथ्या पॉईंटला मोठेची माहिती आणि पाचव्या पॉईंटला जे सिंह आहे आणि सिंहासन आहे त्याची मी माहिती तुम्हाला पाचव्या पॉईंटला देणार आहे. तिथनं उतरतोय अठ्ठावीस पायऱ्या, चढताना सतरा पायऱ्या चढायच्या वरती. तर समोर हा शिलालेख दिसतोय, मराठी वाचता येतो? तुम्ही फोटो वगैरे शूट करून घ्या. पाहिजे तर मी दहा मिनिटं थांबतो, कारण आपल्याला परत या साईडला यायचं नाही, तिकडे जायचं. तुम्हाला फोटो शूट करून घ्या, नंतर माझ्या अँगल मी काढून घेऊ. तुम्हाला तिथून शिल्प दिसतील का सगळे? शिल्प दिसतील का तिथून? नंतर म्हणलं खंबाच्या पलीकडे थांबा, जशी जागा सापडेल तसं बसून घ्या. या ठिकाणी आता आपण आलो आहोत, हा विहिरीचा तिसरा टप्पा आहे. याला खलबतखाना असं म्हटलं जातं. खलबते म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळामध्ये खलबते, मसलदे हे शब्द वापरले गेलेले आहेत. नंतर आताच्या काळात करायचं तर अखंड हिंदुस्थानातून साडेतीन हजार प्रकारची आंब्याची झाडं एकवटून लावली, तर ह्या पाण्याचा वापर त्यासाठी केला गेला होता. इतकंसं पाणी त्यासाठी पुरलं जाणार नाही म्हणून अजून पाच विहिरी आहेत. तुम्ही या साईडने आला असाल तर तुम्हाला कोपऱ्यामध्ये असे गोल राऊंड मध्ये एक विहीर दिसली असेल, त्याला विटेबंद असं म्हटलं जातं. मळवी, खडकी विहीर, चाहूर, विटेबंद आणि बेन, पाच विहिरीचं या सहाव्या विहिरीचं नेटवर्क जुळायचं आणि संपूर्ण आमराई त्या काळामध्ये भिजवली जात होती, म्हणजे पाण्यासाठी. आज ती आमराई राहिलेली नाही, आज ती आमराई राहिलेली नाही. आता त्यातलं एक झाड आहे माझ्याकडे दाखवण्यासाठी, ते विहिरीच्या टॉप लेवलला गेल्यानंतर मी तुम्हाला समोरच्या बाजूला ते दाखवून देईन. त्या गांगवली गावामध्ये जरी त्यांचा जन्म झाला असेल तरी त्या काळात रायगडला वेढा दिला गेलेला होता. हा वेढा औरंगजेबाचा होता. कधी पडला? ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना देवाज्ञा झाली त्यावेळेस तो छत्रपतींचा औरंगजेबाचा वेढा रायगडावरती पडला. छत्रपती संभाजी महाराज एकोणचाळीस दिवस औरंगजेबाच्या कैदेमध्ये होते आणि चाळीसाव्या दिवशी त्यांना आपण शिवून त्यांचे सगळं हाडामासाचे एकत्र करून आपण त्यांना दहन केलं. पण चाळीस दिवस असताना सुद्धा औरंगजेबाची कै ज्यावेळेस पकड रायगडाला पडली त्यावेळेस रायगडाला चौघ जण सापडले होते स्वराज्यातले, ताराराणी, राजाराम, येसुबाई आणि शाहू महाराज. मात्र येसुबाईच्या हातात कारभार संपूर्ण असल्यामुळं येसुबाईंनी स्वतःचा आणि स्वतःच्या मुलाचा म्हणजे शाहू महाराजांचा विचार न करता ताराराणीला आणि राजारामांना जिंजीला पाठवलं. का? चौघचे चौघ जर औरंगजेबाच्या कैदेत गेलो अख्खी गादी बरखास्त, परत येईल याची गॅरंटी नाही.
इथे जाऊ का? उभारू का इथं?
लय जाऊ नको बाई, पाय बी घसरल. ते मुंबईत आठवते का?
पाय घसरायचं नाही.
मुंबईत आठवते का?
वाव, कसलं भारी वाटतंय.
हे ठीक आहे.
पुढे जाऊ नका ग बाई लई. काय मोठी पाणी घेतात, पाणी घेतात वरी मोठी.
हा, या सगळे उभे राहा. हा, तिकडे पण दिसतात.
हो, बरोबर.
ह्याला थारोळ असं म्हटलं जातं. तीन खड्डे म्हणजे तीन मोठा, या तीन, त्या तीन, त्या तीन, नऊ झाल्या. पलीकडच्या अशाच पद्धतीच्या सहा आहेत, सहा खड्डे आहेत म्हणजे नऊ आणि सहा मिळून झाल्या पंधरा.
सहा. पंधरा.
पण त्यातल्या चालाच्या तीन आणि इकडच्या नऊ, नऊ तीन बारा, त्यामुळे तिला बारामतीची विहीर असं नाव पडलं. त्याला थारोळं म्हटलं जातं. ही होलं दिसतात का?
हम्म.
नेहमी क्रॉस असतात, अशी सरळ नसतात. ह्याच्यामध्ये साडेचार ते पाच फूट उंची दोन लाकडी खांबा असतात, ते असे क्रॉस उभे राहतात. जर सरळ असते तर खालून येणारी बास्केट ह्या दोन दगडांना अडते, म्हणून
आठते.
हम्म हम्म हम्म.
असे क्रॉस असल्यामुळे फूट दीड फूट आतल्या बाजूला असे जातात. आणि शंकू आकाराची लेदरची बॅग एका वेळेला दीडशे ते दोनशे लिटर त्याच्यामध्ये पाणी बसू शकेल एवढी त्याची कॅपॅसिटी असते. त्याला पखाल असं म्हटलं जातं. रहाट हे कोकणामध्ये चालतं. कोकणामध्ये पंचवीस ते तीस फूट पाणी उपसण्याची कॅपॅसिटी असते, त्याला रहाट म्हटलं जातं. मोठ जे आहे ते आपल्या हिथं चालते, म्हणजे आपल्या महाराष्ट्र आतल्या बाजूला, महाराष्ट्र कोकणामध्ये सुद्धा महाराष्ट्र आहे, पण आपल्या ह्या भागामध्ये घाटावर कोकणी आणि घाट याच्यामध्ये फरक आहे.
मोठं.
आता बैल इथं उभी असतात, प्रत्येक ठिकाणी उताराचा भाग दिसतोय कसा, याला धावपट्टी असं म्हटलं जातं, जेणेकरून सहजरित्या बैलांना बास्केट वरती यावी हा त्याच्या पाठीमागचा एक दृष्टिकोन आहे.
हम्म.
शंकू आकाराची कातड्याची पिशवी, लेदरची बॅग, त्याला पखाल असं म्हटलं जातं. त्याला एका वेळेला दीडशे ते दोनशे लिटर पाणी बसू शकतं एवढी त्याची कॅपॅसिटी असते.
काल किती
बास्केटला वरच्या बाजूला ज्या दोऱ्या बांधलेल्या असतात खेचण्यासाठी त्याला नाडा म्हटलं जातं. ह्या लाकडाच्या खांबाला मध्ये असं सव्वा दोन ते अडीच फूट रुंदीचं व्हील असते आणि वरून ती बास्केट खाली सोडलेली असते. बास्केट ज्यावेळेस खाली भरून तयार आहे, पण ती पलटी कशी करायची आणि याच्यात ओतायची कशी, तर त्याला एक तिसरी दोरी बांधली जाते, तिला सौंदोर म्हटलं जातं. सौंदोर ही मधून सोडलेली असते, मधून.
सोडायची पाणी जाण्यासाठी.
इथं ह्या खुणा दिसतात का ह्या, त्याच्यामध्ये आडवा एक रोलर असतो त्याच्यावरून रात्र किरा ओरडताना ऐकलाय क्रिकेटर, ते खाली भरून तयार आहे.
हम्म. हम्म. हा.
बैल पुढं चालायला लागली की रोलिंग होत होत बास्केट वरती यायची इथपर्यंत. आणि ही तिसरी दोरी आहे ना, त्या दोरीवरती माणूस बसायचा, वजन दिलं जायचं, गाणी वगैरे अशा वेगवेगळे प्रकार असायचे, त्यांना माहिती आहे.
हम्म. हम्म.
आणि ती बास्केट याच्यामध्ये पाठीमागून उचलून याच्यामध्ये ओतली जायची. एक नंबरला जरी बास्केट ओतली गेली तर ह्यातलं पाणी याच्यात, यातलं पाणी त्याच्यात, त्यातलं पाणी त्या गायच्या मुखात, गायच्या मुखातून ते पाणी हौदात, आणि ते पाटानी पाणी पूर्वी आमराईला जायचं. नंतरच्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये पेरूसाठी आमचं गाव प्रसिद्ध आहे, पेरूसाठी महाराष्ट्रामध्ये. त्या पेरूच्या बागेला गेलं. आता नंतर वडिलांचा काळ संपला, आमच्या काळामध्ये आम्ही शेतीसाठी हे पाणी आता मोटरनं वापरतोय. मोटेचं पाणी राहिलेलं नाही. नव्या पोरांची वजनं पण तेवढी नाहीत, किती सहा जण बसली तरी ती मोठ पलटी होऊ शकत नाही.
आता कसलं मोठ नाही. नाही नाही.
पूर्वीचा माणूस एक जरी माणूस बसला तरी मोठ पलटी होत होती, कारण त्याची ताकद तेवढी होती, त्यामुळे वजन तेवढं असल्यामुळे ती मोठ पलटी होत होती.
होय की.
ह्या खुणा दिसत आहेत.
हम्म.
ह्या ही मधली दोरी आहे ना, सौंदर घासलेल्याचे कोण आहेत.
सोलाच्या. दोऱ्या.
आता काय झालंय, पाठ हा प्रकार बंद झाला गेला असेल तर रायगडच्या पायथ्याशी कासाड, ज्या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांची समाधी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. पन्हाळगडावरती एक सज्जा कुटी, ज्यावेळेस पन्हाळाला वेढा दिला गेला होता त्यावेळेस अन्नदानाच्या राशी मावळ्यांसाठी जे साठवून ठेवले होते छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्यांचं सिंहासन एक त्या ठिकाणी. आणि लावायचं नाही, र र रथातला लावायचा. शरभ हा प्राणी इतिहासात फक्त त्याच ठिकाणी वापरला जातो. आपल्याला काहीतरी सांगायचंय पण लिहून ठेवू शकत नाही, जतन करून ठेवू शकतो. तिसऱ्यांदा हातात उचलून घेतलंय का तिथं समोर?
हम्म.
चौथ्यांदा तिथं खाऊन टाकलंय का?
हम्म.
चेक आणि मेट अशा पद्धतीने शाहूंनी, पेशव्यांनी, धनाजी संताजींनी, तारारांनी मिळून मोगलांवरती मात केला. याचं हे संपूर्ण प्रतीक शिलालेखेमध्ये न जाता शिल्पामध्ये जतन करून ठेवलेलं आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज यांचं कुणाचंही जेव्हा आत गेलं तरी चालतं, अडचण नाही. दरवाजा उघडला.
मी मॅनेजरला फोन केला, म्हणला तुम्ही फोन.